नाही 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 नाही. मी बोला आता हाना.
शेत माजवलेली बैलांनी बाकी. शेट काय घेता? क्वालिटी चांगली.
करणचा बैल वासरू हो, तो लय मोठा बैल होय.
पण नाही गजा घाना घाना. पहिलं बाकी क्वालिटीचे. गाई म्हशी पाड्डबी आहेत. बैल बघा काय डेंजर आहे. माप.
इकडनं रस्ता आहे ना. चादरी वदरी घेऊन आले सगळ्यांनी टाकल्या ना.
चापा तू ब्लॉक मध्ये आला असता टोन घ्या.
मामा, तुमचं नाव? कुठून आले तुम्ही? धुळे. मग आपली खरेदी कशी काय, कशी खरेदी केली? पंधरा हजार रुपये. वस्तू हाय क्वालिटी एकदम. बाकी तुमचे याचं काय बघून घेतलं तुम्ही याला? जात कोणती म्हणजे अशी खिलारमध्ये? मग वासराचं नाव काय ठेवलं आता? काय अगोदरच नाव ठेवलेलं होता? ठेवायचं. वासरू नाव करेल तुमचं असं वाटतं मला, कारण त्याची क्वालिटीवरून आम्हाला समजतो की वासरू आहे म्हणून. चला, धन्यवाद.
आपलं माहित नाही त्यांचा किती त्यांचा किती रुपयाचा हाणायला का फक्त.
लाईव्ह
हा हा अरे वा आदात मग दूध दात.
वाचू चांगली
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
हा मग हा ठेवा तिथे.
अरे चांगली गंमत करील तो बरं का? वासराला पैसे पहिले नाही जाणार.
नाही आपल्याला नाही विचारते मागच्या सकाळून वाट मारतो मी थाप मारतो त्याला विचारत पण नाही ते म्हणून की पस्तीस
हा, पहिले नाही जाणार वासराचे.
ते काय विकास आहे आता बांधणार नाही काही मला, पण विषय महत्वाचा व्यवहाराचा विषय.
पंचेचाळीस पस्तीस चाळीस म्हणून. हा त्यासाठी म्हणलं मी मी म्हणलो मला हाणायचं का हाना
नाही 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 मेट्या मेट्या गुरात नाही.
त्यांना बारीक त्यांना बारीक म्हणतो.
नाही नाही मेट्याच्या गुरात नाही, मेट्याच्या गुरात नाही.
पण मी म्हणलं हाणायचं का विचारता
हे बाई इकडे बोलवलं
हा, तू शिजवला दुसरा खाणार.
काही जण मी हाणतो का म्हणलं काय असं ते असं मी म्हणलं ते हाणायचं बरं सगळं काम.
तू शिजवला लगेच तुम्ही तुम्ही नोट करणी का दान करता आपलं त्यांची घेऊन जाणार.
मी म्हणलोय मी म्हणलं ते नाही म्हणले ते पैसे सांगत मग
हा हा, तू म्हणलं.
सांगायला सांगतो.
ते पैसे सांगत होता हा म्हणायचा हा ना.
हा,
अरे
चुप
हा एक बाय झाली का मी इकडे पंचावन्नला.
चुप.
अरे अरे
हा, बच्चा है ना, दूध दात है ना.
अरे मग का हाणायचं
हा मग हा
नाही ते रुपये नाही होती तीस हजार पस्तीस पस्तीस हजार नाही होती बरं.
ते नाही का डॉक्टर किती
ए बरं हाणायला का बरं हाणायला का तू?
नाही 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 नाही
नाही नाही पंधरा नाही भांडण निघाले आणि त्यांनी सुद्धा माझा ऐकावा आणि हे रुपयाला कोरायचं
नाही मग तुम्ही भांडा कवर कधी सौदा नाही व्हायचा.
नाही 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 नाही
मी म्हणलो आता हाना अरे काय ना की
काही चुकलं आता काय
नाही मला विचार
ना ना की माहिती फक्त
लोक काय डॉक्टर चालित काय
नाही, मला
हाना मी
डॉक्टर चालित
मला विचार नाही नाही
म्हणलोय नाही मी तुम्हाला सुद्धा नाही
पुन्हा सोमवारीच मारायचे का?
नाही नाही. सरण सरण कुराड नाही
सोमवारीच मारायचे का?
बरं बरं मी म्हणलोय हाणायचं फक्त हाना.
पाहिजे बा, बस तरी नाही होणार.
द्या इकडे नोट नोट इकडे द्या.
नाही नाही मला दाखवा. नाही नाही, तू नको नको.
मग मी दाखवतो मी इकडे पंचेचाळीस द्या इकडे नोट. नोट
नाही, ते चकर म्हणतोय मला माहित आहे.
नाही नाही मी नाही म्हणलो हे द्या इकडे नोट चला.
हो हो हो, दोनशे दोन हजार कमी करतो जा तुला.
बरं द्या पाच हजार द्या. नका नका आपण द्या इकडे.
हा नाही,
ए, झाले पस्तीस पस्तीस.
खरेदी झालेली आहे. आता तुरवली ना, दहशत माजवलेली बैलाने. बाकी बैल बाकी डेंजर आहे बघ ना. ते दिव्या विचार, ए, विचार विचार ना किती कशी प्राइस.
द्यायचं का? ते हात
तुमचा का?
चार आहे ना? किती?
पासष्ट हजार.
चार दाती झाले ना. मग तुमचं नाव?
हा, दावजी.
नाव तुमचं नाव? गाव कुठला तुमचा?
मांडवी.
हा.
जुन्नर.
किती वासरं आणल्या तसे?
हा,
किती वासरं आणल्यात तसे बोला? बैला किती आणल्यात?
बैला ना एक दिलाय, दोन होते.
दोन आणली होती, एक दिलंय, एक राहिलंय.
हा राहिला एक का?
हा, आदत.
कसा आहे दाताला? आदत आहे का? काय बोलता याची किंमत?
किंमत काय सांगा ना.
किंमत सांगायला ना पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये.
हा,
शेकड्याला पलवलं आहे की
नाही नाही,
नाही ना, अंगाला असाल.
अजून अजून काहीच नाही म्हणजे सर फक्त नांगराला.
शेकडा विकडा नाही, नांगर. हा,
तुम्ही तुमच्या स्वतःच्या गाईचं आहे का म्हणजे घरच्या गाईचं का?
नाही नाही, आम्ही विकत आणलेली बेला.
हा, बेलावर ना, बरोबर. जुन्नर तिकडचे आहेत ना तुम्ही?
हा.
ठीक आहे, वस्तू तर चांगली आहे. कासडी बी एकदम बारीक पातळ असेल याची.
डेंजर होऊन जा.
थांबा इथे, इथे थांबा, इथे थांबा, इथं आणा, इथं आणा. बस इथे जवळ थांबवा, थांबवा इथे. जर पकडा. कसं काय दात दाताला कसं आहे?
दूध जात आहे.
दुधात आहे का? या जवळ आहे ना जरा इथे. द्यायची किंमत कशी काय?
पन्नास हजार.
पन्नास. जवळ व्हा ना थोडा. किती?
पन्नास.
पन्नास हजार.
हा,
कमी जास्त काय?
कमी जास्त नाही, कमी होईल पण मग काय आम्हाला नाही ना परवडत काय बघ.
पण तुम्ही द्यायला तर तुम्ही बोलले की दोन्ही एक साथच द्यावे, एक एक नाही देऊन.
नाही, एक एक नाही देऊ. हा, एकाच सांगितलं तुम्हाला, जोडीचं कुठे सांगितलं?
जोडीचं कसं होईल मग?
हा, जोडीचं ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
हा,
तो तो कसा आहे?
ते दूध जाते.
तो बी दुधाचा ना.
हा, जुन्नरवरून.
आले तुम्ही कुठून आले? जुन्नर.
हा, कोपरा मांडवा गाव.
हा तुमच्या घरच्या गाईचा आहे का तुम्ही विकत आणले?
आम्ही विकत घेतले बेल्यातून विकत.
असं का? तर वासरू तर हाय क्वालिटीमध्ये. बघा आता, बघू तुमच्या. हा एक त्याच्या जोडीचा आहे. ते द्यायला दोन्ही एकत्र जोडीने देतील. काय एक एक बैल द्यायचे, त्यांचं काही हे नाही आहे. दोन्ही बैल क्वालिटीमध्ये आहेत, दोन्ही आदात आहेत. दोघांचे किती बोलले मामा यांचे?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. कमी जास्ती त्याच्यामध्ये होईल का नाही?
होणार ना, होणार ना.
मग तुमचा नंबर द्या.
शहात्तर वीस बारा
या ना जवळ, या ना तुम्ही समोर या ना.
शहात्तर वीस बारा पंच्याहत्तर अठ्ठावीस.
बघू का- आमच्या व्हिडिओ थ्रू कोण आला तर.
हा, चल.
बाकी बैल एकदम गरम. जा जा. हे लात पडत.
आराम तर त्या बाहेर काय ना तुम्हाला माहित पडेल.
आपल्या इकडचंच आहे बैल वाटतं. कुठला आहे?
हो, पण तो बैल आम्ही हाकललाच नाही ना, बरोबर ना?
कोणीचा?
बैल त्यांच्या अड्ड्यात दिसला तर असेल तर सांगा तुम्ही.
आणि तुम्ही याला झुपला पण नाही म्हणजे.
आणलाच हा? नाही, फेरा दिले, आत्ता फेरा दिले. अरे तसं तसं काही कमी नाही. राजा हा घेतो. हा? हा त्याचा. हा? हा? पारी ना तो इथे कसा प्रत्येक जण इथे काठी लावतो प्रत्येक. आता माझेर कसा भिंजोरचा बैल, मग मी ही बैल काल ठेवू एक एक बघ.
चला रे. जय घेतो ना नवीन बैल त्यासाठी घेतो.
का माझे लिओ हा
मारता मारता आपण वाजू त्याला मारता मारता आपण आलो.
<laughs>
अरे तुम्हाला असं मी जातो माणूस नाही, पण कालच्यावर कुठलीच जायला नाही त्याला तर आज घंटे
एकाच साईजची, एकाच कलरची, एकच कंपनीची आहेत वाटतं.
तरी पैसे आहेत चाळीस पन्नास हजार.
मग
ही पोरा बोलली बा.
क्वालिटी हम्म तेव्हा लंपी लंपी असं.
चौसा आले सहा तो पासष्ट किती बी जाताना.
जया, कोणला टपकवायचा? अरे जया, कोणला टपकवायचा? <laughs>